जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. लवकरच आषाढी एकादशी येत आहे. सगळे रस्ते कसे गजबजून गेलेले आहेत. सतत मुखामध्ये श्री पांडुरंगाचं नाव, श्री विठ्ठलाचं नाव घेतलं जाते. वेगवेगळ्या संतांच्या संदर्भामध्ये जय जयकार होत आहे आणि या टाळ मृदंगाच्या नादावर आमचा वारकरी समाजाचा, आमच्या वारकरी संप्रदायाचा लोट अलोट हा आपल्या पंढरपूर क्षेत्री जात आहे. समतेचा देव आहे हा पांडुरंग आणि म्हणून ही समता कशा पद्धतीची होती हे मी तुम्हाला श्री संत एकनाथ महाराजांच्या अभंगातून, की ज्यांनी चोखा मेळ्या संदर्भामध्ये लिखाण केलेलं आहे, तर तो अभंग या ठिकाणी मी तुम्हाला घेत आहे. एवढं लक्षात घ्या फक्त. पांडुरंगाला नारळ फोडला जातो काय बा? तर पांडुरंगाला नारळ कधीच फोडला जात नाही. पांडुरंगाला जसं तुम्ही इतर देवदेवत्यांना काय ज्याचे काय नवस सायास करत म्हणता, तर तसा नवस सायासाचा आमचा पांडुरंग नाही. आमच्या तुकाराम महाराजांनी तर म्हटलेलंच आहे, अहो नवस सायास केल्यानंतर त्या स्त्रीला पतीची गरजच काय, 900 कन्यापुत्र होती. तर या प्रश्नाची उत्तर मी तुमच्याकडून अपेक्षित आहेत मला, की पांडुरंगाला नारळ फोडला जात नाही. परंतु आजकाल कालच्या वारीलाच मी गेलतो, कालच्या एकादशीला चोखोबाच्या मंदिराच्या पाठीमागे एक नारळाचा ढीग दिसला. वास्तविक पाहता ही नारळ फोडण्याची परंपरा ही नव्हतीच कधी. मध्यंतरी 4-5 वर्ष ती गाजली, आणखी पुन्हा बंद पडली. पण काल एकादशीला ज्यावेळी मी गेलो होतो त्यावेळी तिथं नारळाचा ढीग दिसला आणि लोक नारळ वाढवतात म्हणू का फोडतात म्हणू, आता शब्द तुम्ही कसाही घ्या, तुम्हाला कुठला वाटेल तो. हा एक माझा प्रश्न आहे तुम्हाला, कारण बोलण्यासाठी मोठा विषय आहे नारळाच्या संदर्भामधले, परंतु तुम्हाला मी थोडंसं जागृत केलेलं आहे. जातीयवाद कसा होता, वर्णवाद कसा कुठं होता? वर्णवाद केवळ ब्राह्मण वर्णातच होता की इतरही समाजामध्ये होता? या अभंगामध्ये तुम्हाला दिसणार आहे ते. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, जातीयवाद किंवा जाती वर्णभेद जातीभेद हा फक्त ब्राह्मण वर्गातच होता, सीमित होता, ब्राह्मण वर्णातच सीमित होता. दुसरे जे इतर बहुजन म्हणतो आपण, ज्यांना बहुजन म्हणतो, त्या बहुजनामध्ये हा वर्णभेद नव्हता. असेल थोडाफार व्यवसायभेद, व्यवसायभेद म्हणतो मी, जातीय भेद नाही म्हणत, कारण व्यवसाय भेदाचंच रूपांतर पुन्हा जातीयवादामध्ये झालं आणि ते इतकं घट्ट झालं की जात ही त्या माणसाला पक्की चिटकली गेली. परंतु 12व्या शतकामध्ये 13व्या शतकामध्ये ज्यावेळी संत मंडळींचा हा उदय झालेला, ही एका भक्तीची चळवळ म्हणा किंवा समतेची प्रतिक्रांती म्हणा हवंय तर शब्द मी दोन्ही योजतोय, दोघांसाठी देखील शब्दावर आवश्यक लक्ष देत जावं. तर मग आपण नेमकं काय, किंवा वारकरी समाज एवढ्या मोठ्या संख्येनं पंढरपूरलाच जातो, तोही आषाढी पौर्णिमेला, आषाढी एकादशीला जातो. आषाढी एकादशी दिवशी कोणती घटना अशी 2500 वर्षापूर्वी घडली होती, ज्याला आपण श्रमण संस्कृती म्हणतो. मी बोलत असताना स्पष्ट बोलत नाही हे लक्षात घ्या, कारण तुम्हालाही थोडीशी चालना पाहिजे याच्यामध्ये. तसं कोणी मला प्रश्न विचारला फोनवरून वगैरे तर मी सांगेल ना, तरी सांगण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतो, पण थोडंसं का कोरड्यात का टाकतो, तुम्ही कधी जागा होणार आहेत, तुम्हाला कधी समजणार आहे, तुम्ही कधी अभंग वाचणार आहात, त्याचा अभ्यास तुम्ही कधी करणार आहात, याच्यासाठी. हां, तर आपण पाहिलं की ब्राह्मणांचा जो वर्णवाद होता त्याची झळ खुद्द श्री संत ज्ञानेश्वर माऊलीला देखील बसलेली आहे. ही कठीण जातीवाद होता त्यावेळेस, वर्णवाद होता. स्वतःच्या जातीमध्ये जन्मलेल्या चार लेकरांना त्यांच्या आईवडिलांनी ज्यावेळी गंगेमध्ये उडी मारून आत्महत्या केली, ह्या चारी बालकाचा सांभाळ करण्याचं सोडावं, यांना भिक्षा वाढले देखील नव्हती. इतकंच काय, पण ज्ञानेश्वर माऊलीने जे माधुकरी पीठ आणलं होतं मागून, ते एका एका व्यक्तीने म्हणा, आता व्यक्ती शब्द, ते पायाने लवंडून वगैरे दिले. म्हणजे मला सांगायचं आहे काय की छळ अंतजाची पोर म्हणून छळ केला गेला, यत्नपवित होऊ दिलं नाही, जाणवं घालवू दिलं नाही. आज भले तुम्ही मोठे उत्साहानं माऊलीची पालखी नाचवत नाचवत नेता, परंतु त्याच्या पाठीमागची जर भूमिका जर घेतली तर खरोखरच ज्ञानेश्वर माऊलीला ब्राह्मणाने किंवा ब्राह्मण वर्गाने म्हणावे तर एक त्याला आपलंसं केलं का हो, त्याला माझं म्हटलं का हो? मग तिथून हा जो वर्णवाद होता, हा वर्णवाद याचा जास्तीत जास्त विचार न करता सगळ्याच लोकांना एक या छळाला तोंड द्यावं लागत होतं.
अर्थात त्या चोखोबांच्या नशिबी आलतं. हां, दूर हो दूर हो, तू देवळाच्या बाहेरच उभा राहा. मग मला एक सांगा, ह्या चोखोबांच्या घरी इंद्राच्या दरबारी नासलेलं अमृत घेऊन स्वतः इंद्र कसा आला आणि चोख्यानं करंगळी बुडवल्यानंतर ते अमृत शुद्ध झालं. फार मोठा गंभीर अर्थ आहे याच्यामध्ये, तास दोन तास पुरणार नाही त्याला. परंतु सांगायचं असं की अस्पृश्यानं, एका अस्पृश्यानं इंद्राच्या घरच्या नासलेल्या अमृतामध्ये फक्त बोट बुडवलं तर ते अमृत शुद्ध झालं. आणि ह्या पद्धतीचाच अभंग आपल्याला एकनाथ महाराजांनी तर सांगितलेला आहे. ते जातीवाद, वर्णवाद, हे वाद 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 हे असं वादच होत असते. तर तो अभंग तुमच्या माहितीसाठी व्हावा, मी फक्त वाचून धावतोय, गाऊन धावत नाही, मी काय गायक नाही बाबा. अमृताशी रोगा स्वर्गी झाला, अमृताशी रोगा स्वर्गी झाला पाही, अमरनाथ तेही गोड नासे, अमरनाथा तेही गोड नासे. नारदाने प्रश्न करी अमरनाथा, शुद्ध हे अमृत कोठे होय? आता मराठी चांगलं समजते त्यामुळे अर्थ सांगत नाही, हे व्हिडिओ वाटतोय म्हणून. सांगे तये वेळी ऐका हे भूतळी. कोण म्हणतंय? नारदांना प्रश्न विचारला होता ना अमरनाथानं, किंवा भगवंताने म्हणा हवे तर. तर हे अमृत आपल्या घरचं ना, आपलं दरबारातील ना अमृत जे नासलेलं आहे ते शुद्ध कुठे होईल बाबा? त्यावेळी नारदाने उत्तर दिलं, सांगे त्या वेळी ऐका भूतळी. भूतळी म्हणजे पृथ्वी. सांगेन नवाळी तुम्हापाशी, पंढरी वैकुंठ आहे भूमीवरी, पंढरी वैकुंठ आहे भूमीवरी, पुंडलिकाचे द्वारी देव उभा. पुंडलिकाच्या समोर पांडुरंग उभा आहेत. अनाथाचा नाथ विटेवरी उभा, एका जनार्दनी गाभा लावण्याचा. पंढरीची माता सांगे नारद मुनी, संतांच्या कीर्तनी नाचे देव, नामाच्या गजरे नाचताती संत, सुरवरांचा तेथे काय पाड. तिन्ही लोक पाहता ऐसा नाही कोठे, कैवल्याची पेठ पंढरपूर देखे किंवा पंढरी देखा. ऐकोनी अमरनाथा संतोषाला म्हणी, एका जनार्दनी नारद सांगे. अशा पद्धतीनं नारदानं अमरनाथाला सांगितलं की भूतळावर पृथ्वीवर एक पंढरपूर नावाचं एक तीर्थक्षेत्र आहे, त्या ठिकाणी पुंडलिकाच्या दारापुढे पांडुरंग उभा आहे. हां, विटेवरी उभा आहे तो. आणि तो कसा आहे? लावण्याचा गाव आहे आणि त्याचे भक्त आहेत बाकीचे. मग ते सावतामाळे असू द्या, चोखामेळा असू द्या. पुढं ऐका आता. तया ठाई जाता शुद्ध होय अमृत, नारदेही मात सांगितली.
तेव्हा एकादशी आली सोमवार, विमान पंढरी उतरले. अमृताचे ताट घेऊन आला इंद्र, अमृताचे ताट घेऊन आला इंद्र. गर्जती सुरवर जय जयकार. देव सुरवर आले पंढरीशी, नामा कीर्तनाशी उभा असे. सुरवर देव बैसले समस्त, कीर्तनी नाचत नामदेव. एका जनार्दनी देव कीर्तनाशी, एका जनार्दनी देव कीर्तनाशी, सांडोनी स्वर्गाशी इंद्र देव, सांडोनी स्वर्गाशी इंद्र राव. ऐसा समुदाव चंद्रभागे तीरी, ऐसा समुदाव चंद्रभागे तीरी. तेव्हा आपुल्या घरी चोखा होता, तेव्हा आपुल्या घरी चोखा होता. एकादश व्रत करीती दोघे जण, उपवास जागरण निशी माझी. तीन प्रहर झाले उपवास जागरण, ना चोखा मेळा म्हणे स्त्रीशी. तेव्हा तुझ्या घराशी येऊन पारण्याशी सांगून मजशी गेला देव. देव आले पांडुरंग, देव पांडुरंग आले आणि चोखोबाला सांगितलं की बाबा तुझ्या घरी आम्ही एक पारण्याला येणार आहेत. म्हणजे आपण ज्याला उपास सोडण्याचा दुसरा दिवस असतो ना, उपास सोडणे वगैरे, त्याला पारणे वगैरे म्हणतो. तर मी पारण्याला येत आहे, मी देवादिशेला येत आहे तुझ्या घरी उपास सोडण्याला. आपली हे बार्शी जी आहे बार्शी, ते अशीच प्रसिद्ध आहे कारण पंढरीचा पांडुरंगाची बारशी सुद्धा बार्शीला सुटलेले, म्हणून त्या गावाचं नाव बार्शी पडलं होतं. चोखा मेळ्याची ऐकोनी करुणा, चोखा मेळ्याची ऐकोनी करुणा, चालले भोजन देवराया. नामदेवासहित अवघे गंधर्व सगळेच आले होते. स्वर्गातून आता इंद्र अवतरले, नारायण अवतरले, प्रत्यक्षात म्हणजे भगवान अवतरले तिथं. मग त्यांच्यासोबत त्यांचा ताफा राहणारच की. हां, अनेक आहेत, म्हणजे गंधर्व आहेत, किन्नर आहेत, गायक आहेत, वादक आहेत, सगळा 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 तो आपा तो आमच्या पंढरीच्या वाळवंटी येऊन थांबला की ज्या ठिकाणी नामदेव महाराजांचं कीर्तन होतं. आणि भगवान पांडुरंगाने सांगितलेलं होतं चोखोबाला की पारणे मात्र आम्ही तुझ्याच घरी एक उपास सोडणार आहोत, असं झालं त्याचा अर्थ. नामदेवासहित गंधर्व इंद्रादिक देव चाली येले. जाऊनी नारद सांगे चोखी यासी, जाऊनी नारद सांगे चोखी यासी, चोखा महार. जाऊनी नारद सांगे चोखी यासी, तुझ्या घराशी देव येती, तुझ्या घराशी येती देव. बाबा चोखोबा, तुझ्या घराकडं सगळं देव येऊन राहिलेले आहेत, तेव्हा तू आता सावध राहा. पारणं जेवणाची वगैरे व्यवस्था करा.
मग काय झालं? रिद्धी सिद्धी आल्या चोखियाच्या घरी, रिद्धी सिद्धी आल्या चोखियाच्या घरी, जाहाला ते सामग्र भोजनाची, जाहली सामग्री भोजनाची. मग पुढं रुक्मिणी सहित आला पंढरी निवास, रुक्मिणी सहित आला पंढरी निवास, चोखियाचे घरास आले वेगी. मग हा सगळ्यांचा ताफा किंवा हे पथक आपल्या मोदी साहेबांचं कसं मोठं पथक असतं, अंगरक्षकांचं ते असं मोठं पथक असतं, पण ते पथक वेगळं, आमच्या देवाचं पथक वेगळं आहे. चोखियाचे घरी आले वेगी. मग पुढं चोखा मेळा गेला पुढे आणि नमस्कार केला समस्त देवांना. चोखिया पुढे जाऊन काय केलं त्यांनी? लोटांगण घातलं, लोटांगण घातलं, देवाने त्याला उचलून घेतलं, म्हणजे खांद्याला साधून उचलून घेतलं आणि त्याला आपलं उराउरी आलिंगन दिलं. पहा, मला वाटतं खरं जातीभेद असेल का त्यावेळी? मी तुम्हाला प्रश्न विचारतो बरं का, असेल का जातीभेद असा? हां, मग त्याचे कारण मी सांगतो की थोडक्यातच. उचलून देवानी आलिंगला, कोणाला? चोखोबाला पोटोशी धरला, छातीशी लावला देवानं, पांडुरंगानं. ऐका जनार्दनी ऐसा चोखियाचा भाव, आणि जाणोनी आले देव भोजनासी. समस्त देवगण, समस्त देवगण चोख्याच्या घरी भोजनाला आले. हां, मग काय झालं पुढं? पुढं मग झालं काय? चोख्याच्या अंगणी बैसल्या पंगती, चोख्याच्या अंगणी बैसल्या पंगती, स्त्री ते वाडीती चोखियाची. चोखियाची स्त्री म्हणजे सोयरा माता. सोयरा माता प्रत्यक्षात त्या पंक्तीमध्ये फिरून सर्व देवांना अन्न वाढीत होत्या असं म्हणूया आपण. अमृताचे ताट इंद्रे पुढे केले, हे महत्वाचं आहे इथं, कारण ते अमृत इंद्राच्या दरबारामध्ये नासलेलं होतं, हे तुम्हाला आता सांगितलेलंच होतं. आणि त्यांना त्या इंद्राला सांगितलं होतं नारदानं की इंद्रदेवा, हे जे अमृताचं ताट जे नासलेलं आहे ना, ते चोखोबाच्या हात लागल्याशिवाय, त्याच्यात बोटं घातल्याशिवाय ते शुद्ध होत नाही. आणि म्हणूनच या पंक्तीमध्ये इंद्रदेवानं ते ताट समोर केले. कुणाच्या? चोखोबाच्या. आणि मग काय म्हणलंय? अमृताचे ताट पुढे इंद्र केले, अमृताचे ताट इंद्रानं पुढे केले, शुद्ध पाहिजे केले नारायणा, शुद्ध केले पाहिजे नारायणा. तेव्हा देवराव पाचारी चोखी याशी. इंद्रानं विनंती केली पांडुरंगाला, इंद्रानं, की देवा हे ताट आणलेलं आहे, तुमच्या पंक्तीमध्ये ठेवलेलं आहे आता मी, मग आता पांडुरंगा तुम्ही याला स्पर्श करा, कारण आम्हाला नारदानं सांगितलेलं आहे. पंढरीशी जाऊन त्या वाळवंटामध्ये जिथं नामदेव महाराजांचं कीर्तन चालतं आमच्या पुंडलिकाच्या समोरच पांडुरंग असतात, तर त्या पंढरीमध्ये जाऊन तुम्ही हे सोन्याचं ताट किंवा सोन्याची शुद्ध करून घ्या. त्या ताटाची म्हणजे ते जे नासलेलं ताट होतं, अमृताचं ताट, तर ते शुद्ध करण्याची ताकद कोणाकडे असेल तर ती होती फक्त पांडुरंगाकडे. हे नारदानं सांगितलं होतं. आणि म्हणून काय केलं पांडुरंगानं, चोखोबांना पाचारण केलं, चोखोबा उठा. तेव्हा देवराव पाचारी चोखी अशी, देवराव म्हणजे पांडुरंग, पांडुरंगाने चोख्याला काय केलं, चोखोबांना, हा चोखोबा आता उठा, शुद्ध अमृताशी करी वेगी. चोखोबा हे अमृत आहे, नासलेलं आहे, तुमच्या स्पर्शानं हे खरोखरच शुद्ध होणार आहे. अमृत कुठं सापडलं होतं माहिती का तुम्हाला? हां, त्या समुद्र मंथनामध्ये सापडलेलं अमृत होतं. त्या अमृतासाठी देव आणि दानवांचं एक भीषण युद्ध देखील झालेलं होतं. कधी तर त्या मंदारांच्या ते पर्वत वगैरे घुसळून जे काढलं होतं ना, त्याला आपण समुद्र मंथन म्हणतो. तिथं सापडलेले अमृत, ते अमृत नासलेलं होतं, ते आमच्या पंढरीनाथांकडे आणलं गेलं. चोखा म्हणा, चोखा माता काय म्हणतो, चोखा मेळा शुद्ध अमृताशी करी वेगा करा. नामदेव चोखोबा राया याला शुद्ध करा. चोखा मेळा म्हणे काय हे अमृत, चोखा मेळा म्हणे काय हे अमृत, नामा पुढे मात याची काय याची. अरे पांडुरंगाचं नाव एवढं गोड आहे की हे अमृतच काय, माझ्या पांडुरंगाचं नाव घेतल्यानंतर अमृतच काय, अरे तुझा मानव देह देखील शुद्ध आणि पवित्र झाल्याशिवाय राहणार नाही. अमृताची काय मात घेऊन राहणार? कोण बोलतोय? चोखोबा. किती तुच्छतेने बोलतोय. अरे अमृताची काय मात घेऊन बसलास तुझ्या नावापुढे, पांडुरंगा तुझ्या नावापुढे हे अमृत क्षुल्लक आहे मला. पहा, इंद्राघरचं अमृत, समुद्र मंथनामधून निघालेलं अमृत. चोखोबाने कसा इथं वर्चस्व दाखवणं, कशाचं कुठं वर्चस्व दाखवलं, कुणाला कमी लेखाचा प्रश्न नव्हता इथं, पण ह्या अमृतापेक्षाही माझ्या पांडुरंगाचं नाव श्रेष्ठ आहे हे त्या चोखोबाला इथं दाखवायचं होतं त्या इंद्राला. अमृताची ताटं घेऊन आला इंद्र, अमृताची ताटं घेऊन आला इंद्र, हे तुगा पवित्र करी वेगे, हे तुगा पवित्र करी वेगे. चोखी याची स्त्री चोखा दोघे जण सोयरा माता. चोखी याची स्त्री, चोखी याची स्त्री म्हणजे कोण? सोयरा माता आणि चोखा, हे दोघे जण शुद्ध अमृत तेने केले देखा, शुद्ध अमृत तेने केले देखा.
चोखी यांच्या घरी शुद्ध होय अमृत, चोखी यांच्या घरी शुद्ध होय अमृत, एका जनार्दनी मात सांगू, एका जनार्दनी मात काय सांगू. बैसल्या पंगती चोखेच्या अंगणी, जैवी सारंग पाणी आनंदाने, नामदेव सहित अवघे गणगंधर्व, नामदेव सहित अवघे गणगंधर्व, इंद्रादिक देव नारद मुनी. चोखा मेळा म्हणे दोन्ही कर जोडुनी, मज दुर्बळा पवित्र केले तुम्ही, यातीही नमी अमंगळ महार, कृपा मजवर केली तुम्ही. पंढरीचे ब्राह्मण देखील, पंढरीचे ब्राह्मण देखतील कोणी, बरे मज लागून न माती जन, ऐसे कोणी हसती सकळ, आनंद गोपाळ हास्य करी. विडे देऊन या देवे बोळविला, इंद्रादिक गेले स्वस्थानाशी. पंढरीचे ब्राह्मण चोख्याशी छळिले, वर्णवाद आहे इथं, कारण ते त्या ब्राह्मणानं आमच्या श्री संत ज्ञानेश्वर माऊलीला देखील छळ केलाच की हो. केवळ चोखोबा महार आहे म्हणून त्याचा छळ केला असं नव्हे, तर ब्राह्मण असून सुद्धा देखील श्री संत माऊलीचा, श्री संत ज्ञानेश्वर माऊलीचा छळ केलेला आहे. कुणी? ब्राह्मणाने. इथं काय सांगितलंय? पंढरीचे ब्राह्मण चोख्याशी छळिले, हां, तेही संपादले नारायणे, तेही संपादले नारायणे, एका जनार्दनी ऐसा चोखियाची मात, जैवी पंढरीनाथ त्यांचे घरी, जैवी पंढरीनाथ त्यांचे घरी. आमच्या एकनाथ महाराजांनी वर्ष श्राद्धाला ब्राह्मणाची पंगत बसवली नव्हती, तर महाराजांची पंगत बसवली होती. कुठे आहेत आमच्या साधू संतांमध्ये? कुठं होता जातीवाद, कुठं होता वर्णवाद? श्री संत एकनाथ महाराज, शांतिब्रह्म एकनाथ महाराज तर खुद्द ब्राह्मण, त्यांनी देखील अशा पद्धतीनं या ब्राह्मणांच्या द्वेषाला म्हणा, छळाला म्हणा कंटाळून काहीतरी झालं असेल, परंतु पंगत कोणाची बसवली? महाराजची बसवली. कुणी? एकनाथ महाराजांनी वर्षश्राद्धांच्या दिनी. हां, मग या चोख्याची काय बाबा? चोखियाची भक्ती कैसे प्रेम आवडी देवाशी. अशा पद्धतीने चोख्याचं एवढं मोठं प्रेम आहे ना, ते प्रेम आमच्या पांडुरंगाला आवडलं. चोखियाची भक्ती कैशी प्रेम आवडी देवाशी, ढोरे ओढी त्याचे घरी नीचे काम सर्व करी. हे आलं का लक्षात? आता चोख्याचं काय काम होतं? तर हे गावातली पडझड जी काय जनावरं वगैरे मेली गेली तर ती एक परंपरा म्हणा किंवा त्या गावाची व्यवस्था म्हणा, प्रत्येकाला कामं दिलेली वाटून होती. मग चोखोबांची काय काम होतं? चोखोबांची मेलेली गुरं गावाबाहेर ओढणे, टाकून देणे. मग तर या पांडुरंगानं देखील चोखोबांना मदत केली. कशाला? अव डोहऱ्या ओढायला.
सांगा, हा पांडुरंग कसा आहे? हं? मग ज्या पांडुरंगानं एकनाथाच्या घरी पाणी वाहिलं,
बास कराय, बास झालं आता. तुझं नंतर चांगलं ते हे कराय.
या आमच्या देवानं पंढरीनाथानं सोयरा मातेचं बाळणपण देखील केलेला आपल्याला त्यांच्याच अभंगातून पुरावा होऊन मिळतो. त्यांचे स्त्रीचे बाळणपण स्वयं केले जनार्दन म्हणजे पांडुरंगाने. ऐशी आवड भक्ताशी देखा, देव फुलले तया सुखा, नीच याती न मनी काही, एका जनार्दनी भुलला पाही, एका जनार्दनी भुलला पाही. अशा पद्धतीनं चोखोबाचं व्याख्यान आख्यान श्री संत एकनाथ महाराजांनी आपल्या अभंगाद्वारे सांगितलेलं आहे. एकनाथ महाराजांनी चोखोबांचं महत्त्व सांगितलेले आहे. एका महारानं देवाघरचं ब्राह्मणाघरचं अमृत शुद्ध केलं. मला शंकाची देव थोडीफार, खरंच त्यावेळी जातीवाद असेल का असा? मग जातीवाद जर असता मग या देवाच्या पंक्ती कशा काय बसलं बरं चोखोबाच्या घरी? आणि मग सगळेच कसे काय कौतुकान झाले एवढे? विचार करण्याची गोष्ट आहे ना. पा पंढरीनाथाचा. हिनयाती माझी देवा, हिनयाती माझी देवा, कशी घडेल तुमची सेवा, कशी घडेल तुमची सेवा, हिनयाती माझी देवा, हिनयाती माझी देवा. पंढरीनाथ महाराज की जय. श्री संत चोखोबा महाराज की जय. श्री सकल संतांची जय.